स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अंबक फाटा परिसरातील छापा कारवाई करत बेकायदेशीरपणे अफू या अंमली पदार्थाचा साठा करणाऱ्या दोघा परप्रांतीयांना अटक केली आहे. सुरेश बेनिवाल आणि धनराज मेघवाल अशी त्यांची नावं असून त्यांच्याकडून साडेनऊ किलो वजनाच्या अफूसह सुमारे एक लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थ साठा, तस्करी, विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्यात. या पार्श्वभूमीवर आज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अंबक फाटा इथं छापा कारवाई करत अफू या अंमली पदार्थाचा साठा करणाऱ्या दोघा परप्रांतीयांना अटक केली. सुरेश बेनिवाल आणि धनराज मेघवाल अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून साडेनऊ किलो वजनाच्या अफूसह एकूण सुमारे एक लाख शहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक महादेव कुराडे, अनिल जाधव, अंमलदार प्रवीण पाटील, विनोद कांबळे, संदीप पाटील, अरविंद पाटील, अशोक पोवार, संजय पडवळ, राजेश राठोड यांनी कारवाईत सहभाग घेतला आहे.